स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या यशस्वी सांगतेबाबत. अखेर मराठा आरक्षणाच्या या आंदोलनातून तोडगा निघालाय. आज संध्याकाळी राधाकृष्ण विखे पाटील, जे मराठा आरक्षणाविषयी उपसमिती स्थापन केली आहे सरकारने, त्याचे अध्यक्ष आहेत, ते इतर मंत्र्यांसोबत तिथे पोचले. त्यांच्यासोबत माणिकराव कोकाटे होते, शिवेंद्रराजे भोसले होते, उदय सामंत होते आणि त्यांनी वाटाघाटी केल्या मनोज जरांगे पाटील यांच्याशी आणि त्यातून तोडगा पुढे गेला, मंजूर झाला असं म्हटलं पाहिजे. अखेर समेट झाला. गेले पाच दिवस चाललेलं हे आंदोलन संपलं. आता मुद्दा असा आहे की या वाटाघाटीमध्ये कोण जिंकलं? सरकार जिंकलं की जरांगे पाटील जिंकले? मी तुम्हाला सांगतो, कोण जिंकलं कोण हरलं यापेक्षा सरकारचाही सन्मान राहिला आणि जरांगे पाटलांचीही लाज वाचली असं मी म्हणेन. याचं कारण कोणत्याही परिस्थितीत आज संध्याकाळी या आंदोलनातून मार्ग काढणं आवश्यक होतं. लक्षात घ्या, कालच MUMBAI हायकोर्टाने या आंदोलनात हस्तक्षेप केला होता, आंदोलकांची कानुघडणी केली होती, सरकारलाही चार शब्द ऐकवले होते आणि दक्षिण मुंबईतले सगळे रस्ते रिकामे करा, आझाद मैदानात जा असं सांगितलं होतं. आज सकाळी सुद्धा MUMBAI हायकोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींनी आपल्या बेंच पुढे या प्रकरणाची सुनावणी सुरू केली आणि दुपारी तीन वाजेपर्यंत सगळे रस्ते खाली करा, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू आणि सगळं निरीक्षण करू असं सांगितलं होतं. त्याच वेळेला जरांगे पाटलांचे वकील, आज जरांगे पाटलांनी मोठा वकील केला, सतीश माने शिंदे शिंदे हे प्रसिद्ध वकील आहेत, ते कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी कोर्टाची माफी मागितली चुकांबद्दल आणि उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आम्हाला वेळ द्या असं सांगितलं. आता उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत वेळ कशासाठी? तर या सगळ्या तिढ्यातून मार्ग काढण्यासाठी. म्हणजे उद्या जर अकरा वाजता हे आंदोलन मिटलं नसतं तर कोर्टाने काहीतरी आदेश दिला असता, आंदोलन गुंडाळावं लागलं असतं किंवा मग संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली असती की सरकारला पोलिसांच्या बळाचा वापर करावा लागला असता. हे सगळं टळून आजच या आंदोलनाची सांगता झाली, ही चांगली गोष्ट आहे. हां, आता जरांगे पाटलांच्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो. या मराठा आरक्षण आंदोलनाची जी प्रमुख मागणी आहे की सर्व मराठ्यांना सरसकटपणे कुणबी माना आणि त्यांना ओबीसीच्या यादीत घाला, ही मागणी सरकारने अजिबातच मान्य केलेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच सांगितलं होतं की ओबीसीच्या कोट्यात कोणतीही कपात करून मराठ्यांना आम्ही देणार नाही, ही मागणी मान्य होणार नाही. त्याप्रमाणे ही मागणी मान्य झालेली नाही. जरांगे पाटील यांच्या ते लक्षात आलेलं असावं, याचं कारण त्यांनी आपल्या मागणीतून सरसकट हा शब्दही काढून टाकला होता. आज विखे पाटलांनी नेमकं काय मान्य केलं ते बघण्यासारखं आहे. विखे पाटलांनी खरं तर जरांगे पाटलांचा एकच मुद्दा मान्य केलाय, तो म्हणजे हैदराबाद गॅझेट मान्य करा आणि हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. हा एकमेव मुद्दा मुद्दा सरकारने मान्य केलेला आहे आणि त्या मुद्द्यानुसार एक तासाभरात जी आर काढलेला आहे आणि हे आंदोलन मिटलेलं आहे. बाकी मी तुम्हाला सांगतो ज्या मागण्या होत्या जरांगे पाटलांच्या, उदाहरणार्थ सातारा गॅझेट लागू करा. सरकारने सांगितलंय यामध्ये सातारा, औंध, मुंबई ही गॅझेट लागू करण्यामध्ये कायदेशीर अडचणी आहेत, आम्हाला काही गोष्टी तपासायला हव्यात, तेव्हा यासाठी आपल्याला वेळ पाहिजे. सरकारने वेळ मागून घेतलेला आहे, ही मागणी मान्य केलेली नाही. सरसकट कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना द्यावी ही मागणी सरकारने मान्य केलेली नाही. जरांगे पाटलांच्या दोन जुन्या मागण्या होत्या. एक तर आंदोलकांवर जे खटले घातलेले आहेत, पोलीस केसेस घातलेले आहेत, त्या मागे घ्या. गेल्या वेळेलाही त्यांनी मागणी केली होती, एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांनी त्यावेळच्या ही मागणी मान्य केली होती, पण तरीही सगळ्या केसेस विथड्रॉ झालेल्या नाहीत. आणि याला कारण पोलिसांचा आक्षेप हा आहे. पोलिसांनी आक्षेप घेतलेला आहे की ज्या आंदोलकांनी पोलिसांवर हल्ला केला त्या केसेस मागे घेता कामा नये. दुसरी गोष्ट, ज्या आंदोलकांनी पाच लाखापेक्षा अधिक मालमत्तेचं नुकसान केलं आहे त्यांच्यावरच्या केसेसही मागे घेतल्या जाता कामा नयेत असं पोलिसांचं म्हणणं आहे आणि आजपर्यंत सरकारने ते मान्य केलंय. आता पुन्हा एकदा सरकारने आंदोलकांवरचे खटले मागे घेण्याचं मान्य केलंय आणि एक महिन्याच्या आत कोर्टात जाऊन हे खटले मान्य केले मागे घेतले जातील हे सांगितलेलं आहे. आता प्रत्यक्षात काय होतं बघूया. गेल्या वेळेप्रमाणे हे अंदा हे आश्वासन जे आहे ते हवेतच राहतंय की खरोखरच मान्य केलं जातंय हे तपासावं लागेल. दुसरी गोष्ट, ज्या आंदोलकांचा या आंदोलनात मृत्यू झाला, हुतात्मे झाले जे, त्यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही मागणी होती जरांगे पाटलांची. प्रत्येक कुटुंबाला दहा लाख रुपये मिळाले पाहिजे ही मागणी होती आणि त्या कुटुंबातल्या एका सदस्याला सरकारी नोकरी मिळाली पाहिजे ही मागणी गेल्या वेळेलाही मान्य केली होती, पण ती तिच्यावर अंमल झाला नव्हता. आता सरकारने पंधरा कोटी रुपये मंजूर केलेत. हे पंधरा कोटी रुपये कसे वाटले जाणार आहेत? प्रत्येकाला दहा लाख रुपये दिले जाणार आहेत का, की आणखी काही वेगळी व्यवस्था केली जाणार आहे, याचा खुलासा झालेला नाही. नोकरी देण्याचं मात्र सरकारने मान्य केलेलं आहे. पूर्वी एस टी महामंडळात नोकरी मिळणार होती, आता एम I D सीमध्येही नोकरी देता येईल किंवा वीज वितरण सेवेतही नोकरी देता येईल असं विखे पाटलांनी सांगितलेलं आहे. म्हणजे दोन जुन्या मागण्या सरकारने यावेळी पुन्हा नव्याने मान्य केल्या आहेत, ज्यांची परिणामकारकता ही अंमलबजावणी नंतरच ठरेल. मात्र मराठ्यांचा समावेश ओबीसी मध्ये करण्याची मागणी सरकारने मान्य केलेली नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गेल्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा आरक्षण लागू करा ही जरांगे पाटील यांची मागणी मान्य केली होती. विजयोत्सवही साजरा केला होता तिथे नव्या मुंबईमध्ये, पण त्यानंतर काहीच झालं नाही. आज सरकारने काय सांगितलंय सगळ्या सोयऱ्यांबाबत? आठ लाख हरकती आलेल्या आहेत, या हरकतींचा विचार करायला वेळ हवा, तेव्हा तातडीने यावर निर्णय घेता येणार नाही. आणि गंमत म्हणजे जरांगे पाटील यांनी या मागणीचा पाठपुरावा यावेळी केला नाही, चर्चेमध्ये सुद्धा केला नाही. परवा न्यायमूर्ती शिंदे यांच्याशी जी चर्चा झाली त्यामध्ये सुद्धा त्यांनी याचा पाठपुरावा केला नाही. आणि आजही सरकारने जेव्हा म्हटलं की आठ लाख हरकती आल्या आहेत तेव्हा जरांगे पाटील यांनी मान्य केलं. याचा अर्थ जरांगे पाटील यांना सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्यामध्ये ज्या कायदेशीर अडचणी आहेत त्या मान्य आहेत असा होतो. मग जरांगे पाटलांचा विजय झाला की त्यांची फसवणूक झाली, त्यांचा पराभव झाला? माझं म्हणणं असं आहे की जरांगे पाटलांच्या हाती मोठं काही लागलं नाही, पण हैदराबाद गॅझेटची त्यांची जुनी मागणी मान्य करण्यात आली आणि तसा जी आर I काढण्यात आला. एक पाऊल त्यांचं आंदोलन पुढे गेलंय. याचा अर्थ मराठा आरक्षणाचं आंदोलन इथे थांबणार नाहीये. आणि जरांगे पाटलांना यांची नेमकी जाणीव असणार या आंदोलनांपूर्वी सुद्धा, कारण मुंबईतलं आंदोलन हे अंतिम आंदोलन आहे असं त्यांनी कधीही म्हटलेलं नाही. यानंतर सुद्धा जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आंदोलनं करावी लागतील हे ते सातत्याने सांगत होते. मुंबई नंतर सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागेल असं ते म्हणत होते. याचा अर्थ यानंतर सुद्धा हे आंदोलन चालू राहणार आहे. एक एक पाऊल एक एक पाऊल पुढे जायचं अशी जरांगे पाटलांची रणनीती दिसते. त्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटचा मुद्दा त्यांनी मान्य करून घेतला आणि कोर्टाचा दबाव असल्यामुळे त्यांना आजच तडजोड करावी लागली. कोर्टाचा हस्तक्षेप नसता, कोर्टाने यांना झापलं नसतं, कोर्टाचा दबाव नसता तर आज हे आंदोलन संपलं नसतं. कोर्टाचा दबाव असल्यामुळे कोर्टाने उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत वेळ दिली होती, त्यामुळे जरांगे पाटलांना आजच सन्माननीयरित्या आंदोलन संपवणं आवश्यक होतं. ते त्यांनी संपवलं. आपल्या समर्थकांनाही दिलासा दिला. तिथे ज्या समर्थकाला आनंद झाला त्यांनी गुलाल उधळला.
वाशीप्रमाणे, नव्या मुंबईप्रमाणे विजयोत्सव साजरा केला नाही. जरांगे पाटील अशी मागणी करत होते की इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावं, शिंदेनी यावं, अजित पवारांनी यावं, कटुता संपून जाईल. पण विखे पाटलांनी त्यांना सांगितलं की सरकारने माझ्यावरच सगळी जबाबदारी दिलेली आहे आणि मीच इथे सगळं तुमच्याशी व्यवहार करणार आहे. त्यामुळे विखे पाटलांच्या हस्तेच त्यांनी लिंबू सरबत घेतलं आणि उपोषण सोडलं. मुख्यमंत्र्यांनी यावं, उपमुख्यमंत्र्यांनी यावं ही मागणी जरांगे पाटीलांनी केली. ती राजकीय चातुर्याची होती, पण ती सरकारने मान्य केली नाही हे लक्षात घ्या. शिंदेनी जी चूक केली, वाशीला जाऊन तिथे विजयोत्सव साजरा करून गुलाल उधळून स्वतःचा सत्कार करून घेतला, आपण मराठ्यांचे तारणहार आहोत असं सांगायचा प्रयत्न केला, त्याचं काय झालं, त्याची शोकांतिका काय झाली हे आपण बघितलं. यावेळच्या पाच दिवसाच्या आंदोलनामध्ये शिंदे एकदाही आझाद मैदानात फिरकले नाहीत. अजित पवार तर सतत लांब राहतात या आंदोलनापासून, हे लक्षात घ्या. पण शिंदे एकदाही या आंदोलनाकडे फिरकले नाहीत आणि शिंदेचे खासदार, शिंदेचे आमदार एकाच दुसरा सोडला तर कोणीही या आंदोलनाकडे फिरकले नाहीत. तेव्हा मराठा तारणहार होते शिंदे, मराठा तारणहार बनत होते असं म्हणा. त्याचं काय झालं हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. पण तो जरांगे पाटलांनी विचारलं नाही. पाच दिवसात शिंदेना सांभाळून घ्यायचं आणि अजित पवारांना सांभाळून घ्यायचं आणि फडणवीस यांच्यावर टीका करत राहायची, ही जरांगे पाटलांची नीती जर राहिलेली आहे. त्यामुळे फडणवीस आज तिथे येतील आणि उपोषण सोडवतील ही काही शक्यता नव्हती. त्याप्रमाणेच झालं. फडणवीस आले नाही, शिंदे आले नाहीत, अजित पवार आले नाहीत. विखे पाटलांच्या हस्ते लिंबाचा रस, लिंबाचं सरबत त्यांना घ्यावं लागलं आणि उपोषण सोडवावं लागलं. आता यात विजय आहे की आणखीन काय आहे हे तुम्ही ठरवा, मी काही ठरवणार नाही. जरांगे पाटलांचं उपोषण सन्माननीयरित्या सन्माननीयरित्या हे महत्वाचं, संपलं हे महत्वाचं आहे. याचं कारण उद्या कोर्टाने जर तडाखा दिला असता आणि उपोषण संपवावं लागलं असलं तर ते फार दुर्दैव झालं असतं, ती शोकांतिका ठरली असती. एवढंच लक्षात ठेवा. काय झालं या सगळ्या पाच दिवसाच्या आंदोलनामध्ये? जरांगे पाटील जोशात होते, ते आले मुंबईमध्ये. लक्षात घ्या, मुंबईमध्ये आले आणि सरकारी जाळ्यात फसले असं मला वाटतं. आज ज्या सरकारने मागण्या मान्य केल्या, अगदी हैदराबाद गॅझेटपासून सगळ्या या मागण्या सरकारला गेले चार महिने सुद्धा मान्य कर, करता येत होत्या. चार महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपण असे असे एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलनाला येणार. आता एकोणतीस ऑगस्टला गणपती आहे वगैरे विचार त्यांनी केला होता की नाही मला माहीत नाही, सरकारने केला होता की नाही माहीत नाही. कारण गणपती आणि कायदा सुव्यवस्था हा जर विचार सरकारच्या मनात असता तर जरांगे पाटलांना मुंबईत येण्यापासूनच सरकारने रोखलं असतं असं मला वाटतं. ते रोखलं नाही किंवा सरकारने हा ट्रॅप लावला असं मी म्हणतो. याचं कारण जरांगे पाटलांशी कोणतीही चर्चा गेल्या चार महिन्यात केली नाही. फक्त एकदा ओ एस डी गेले मुख्यमंत्र्यांचे जरांगे पाटलांकडे, ते सुद्धा चर्चा करायला नाही, मुंबईत येण्याचा त्यांचा मार्ग विचारायला. यावेळेला जरांगे पाटलांना नव्या मुंबईत अडवलं जाणार नाही हे मुख्यमंत्र्यांनी आधीपासून स्पष्ट केलं होतं. पण मुंबईत आल्यावर या आंदोलकांना कोणतीही सुविधा देण्यात आली नाही हे लक्षात ठेवा. अगदी आझाद मैदान जवळची खाऊगल्ली बंद ठेवण्यात आली, टॉयलेट्स बंद ठेवण्यात आल्या, पाणी मिळेल अशी व्यवस्था नव्हती पहिल्या दिवशी. हे माझ्या मते जाणीवपूर्वक करण्यात आलं. आज मी पुन्हा बोलतोय, या आधीच्या व्हिडिओमध्ये पण बोललोय, हे जाणीवपूर्वक करण्यात आलं. हाच ट्रॅप होता, हेच कारस्थान होतं, हेच जाळं होतं, हे लक्षात. आंदोलकांनी मुंबईत यावं यावं त्यांना असह्य व्हावं, त्यांना जी परिस्थिती आहे तिला तोंड द्यायला तोंड देता येऊ नये आणि मग आंदोलन आंदोलक अशांत व्हावेत अशी सरकारची अपेक्षा होती, असा माझा संशय आहे पहिल्यापासून. नाहीतर खाऊ गल्ली बंद ठेवायचं काय कारण आहे? आंदोलक आझाद आझाद मैदानात आले होते, ते स्वतःच्या पैशांनी खाऊ गल्लीत जाऊ शकत होते. पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती, तीही केली नाही. सरकारचं हे कर्तव्य आहे हे मी पहिल्यापासून सांगतोय, ते सरकारने पाळलं नाही. दुसऱ्या दिवशी सरकारने धावाधाव केली, चारी बाजूनी टीका झाल्यावर. <coughs> माणुसकी शून्यपणा सरकार दाखवते अशी टीका झाल्यावर सरकारने दुसऱ्या दिवशी ही व्यवस्था केली. पण पहिले चार दिवस न्यायमूर्ती शिंदे सोडले तर तिथे वाटाघाटीला कोणीही गेलं नाही. कोर्टामध्ये रिट पिटिशनची सुनावणी होईल याची वाटच सरकार बघत होतं की काय हे मला कळत नाही, संशय आहे मनात. कारण रिट पिटिशन करणारे जे अनेक लोक आहेत त्यापैकी किती जण फडणवीसांचे आणि भाजपचे समर्थक आहे याचा शोध घ्यायला हवा. त्यातले एक व्यक्ती मात्र फडणवीसाचे समर्थक आहे, गुणरत्न सदावर्ते, हे आपल्याला माहिती आहे. आणि गुणरत्न सदावर्तेंनी या पिटि पिटिशनर्सच्या वतीने वतीने हायकोर्टामध्ये युक्तिवाद सुद्धा केला, हे विसरता येणार. सरकारने जरांगे पाटील यांच्या समर्थकांना चुका करून दिल्या, गाड्या अडवू दिल्या, सी एस टी स्टेशनवर रेल्वे रुळावर उतरू दिलं, त्याचे फोटो मीडियामध्ये आले, त्यानंतर चिखल झाला तिथे, त्या चिखलामध्ये ते बसले, रस्त्यावर आंघोळी केल्या, आणखीन काय काय केलं, एक तर चोरीची सुद्धा तक्रार आहे, ते सगळं होऊ दिलं आणि हे सगळं कोर्टापुढे मांडलं. या समर्थकांनी मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशी डिस्टर्ब केली आहे हे त्यांनी कोर्टापुढे मांडलं आणि हे बेकायदेशीर आंदोलन आहे हे सांगितलं. हा सरकारी ट्रॅप होता. यामध्ये अलगदपणे जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक अडकले, पाचव्या दिवशीच अडकले. जरांगे पाटलांच्या लक्षात आलं असेल की आंतरवेली सराटीला आंदोलन करणं आणि मुंबईत आंदोलन करणं यात काय फरक आहे.
शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये जे आंदोलन केलं त्यामध्ये त्यांनी खूप तयारी केली होती. हजारो आंदोलक येणार, त्यांची व्यवस्था व्हायला पाहिजे, त्यांच्या मलमूत्र विसर्जनाची व्यवस्था व्हायला पाहिजे, त्यांना पाणी मिळालं पाहिजे, त्यांना अन्न मिळालं पाहिजे, याची शेतकऱ्यांनी व्यवस्था केली होती. जरांगे पाटील यांनी कोणतीही खबरदारी आपल्या समर्थकांसाठी घेतली नाही. सरकार करेल अशी त्यांची अपेक्षा असेल तर गैर काही नाही, लोकशाहीत करायला पाहिजे, पण फडणवीस सरकार किती कारस्थानी आहे हे त्यांना कळायला पाहिजे होतं, हे लक्षात घ्या. पिटिशन्स कोर्टामध्ये आल्या काल, कोर्टाने सुनावलं, सरकारलाही सुनावलं आणि या आंदोलकांना सुनावलं आणि दक्षिण मुंबई रिकामी करा असं सांगितलं. तेव्हा हे आंदोलक दक्षिण मुंबई रिकामी करून पुन्हा आझाद मैदानात आले. सीएसटी स्टेशन सुद्धा रिकामं झालं. आज सकाळी कोर्टात पुन्हा सुनावणी झाली. मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि नव्या न्यायमूर्ती, नव्याने नियुक्त झालेले न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठापुढे, आणि त्यांनी सुद्धा चंद्रशेखर यांनी सुनावलं की आज दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्ही सगळ्या गोष्टी अंमलात आणा, रस्ते खाली करा, आझाद मैदानात जा, हे आंदोलन बेकायदेशीर आहे असं त्यांनी सांगितलं, सरकारलाही सुनावलं. त्यानंतर सगळ्या हालचाली सुरू झाल्या हे लक्षात घ्या. एक विशेष गोष्ट म्हणजे या ज्या नव्या न्यायमूर्ती आरती साठे या भाजपच्या प्रवक्त्या होत्या, त्यावरून गदारोळ झाला होता, वाद झाला होता आणि नेमक्या या केसमध्येच त्या खंडपीठामध्ये असाव्यात. हे ही हा निव्वळ योगायोग आहे की राजकीय योग आहे याविषयी मी काही सांगू शकणार नाही, मी फक्त लक्षात आणून देतोय. आरती साठेच आज खंडपीठामध्ये होत्या. हे काय आहे हा प्रश्न जर लोकांना पडला तर त्याचं उत्तर सोपं नाहीये आणि कधीतरी न्यायव्यवस्थेला ते द्यावं लागेल. कारण न्यायाधीशांच्या नेमणुका तुम्ही करता, त्या वादग्रस्त होतात, तेच न्यायाधीश राजकीय खटल्यामध्ये असतात. काय लोकांनी काय अर्थ लावायचा हाच माझा प्रश्न आहे, बाकी काहीच प्रश्न नाही. असो, तर कोर्टाचा हस्तक्षेप सरकारला फायदेशीर ठरला, कोर्टाने हस्तक्षेप केला, त्यामुळे सरकारला आंदोलनावर दबाव आणायची संधी मिळाली हे लक्षात घ्या. पूर्णपणे दबाव आला आंदोलनावर, नाहीतर जरांगे पाटील आज उपोषण मागे घेतील ही शक्यताच नव्हती. त्यांनी आणखी रेटलं असतं. सरकारला हे माहिती आहे, म्हणून उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत जेव्हा माने शिंदेंनी वेळ मागितली कोर्टामध्ये तेव्हा सरकारला हायसं वाटलं असणार, कारण अकरा वाजेपर्यंत या लोकांनी आझाद मैदानातलं आंदोलन मागे घेतलं नाही तर कोर्ट ताशेरे झाडणार, कोर्ट आदेश देणार याची सरकारला खात्री होती. म्हणजे जी कृती सरकारने करायला पाहिजे होती ती राजकीय कारणास्तव सरकार करू इच्छित नव्हतं आणि ती कोर्टाने आदेश देऊन व्हावी अशी सरकारची अपेक्षा होती, ती पूर्ण झाली असं म्हणायला पाहिजे.
आणि कालपासून कोर्टाच्या दबावाखाली मनोज जरांगे पाटील होते. त्यांनी आपल्या समर्थकांना विनंती केली, सूचना केल्या, शांत राहा असं सांगितलं, रस्ते खाली करा असं सांगितलं. किती वेळा एक नेता आपल्या समर्थकांना आर्जव करत होता याला काही मर्यादा नव्हत्या, पण यापैकी अनेक समर्थकांना ही आर्जव समजतच नव्हती. आपण नीट वागलो नाही तर काय होणार आहे हे त्यांना कळत नव्हतं. मराठा समर्थकांची बाजू घेणं ही एक वेगळी गोष्ट आहे, आरक्षणाची बाजू घेणं ही वेगळी गोष्ट आहे, पण हुल्लडबाजीची तर बाजू घेता येणार नाही. मी कालची माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये जी टीका केली ती टीका या आंदोलनाला चुकीचं वळण लागू नये म्हणून होती, हे अनेकांच्या लक्षात आलं, ही चांगली गोष्ट आहे. कारण अनेकदा टीका ही आंदोलनाला आंदोलनाच्या फायद्याचीच ठरते. हायकोर्टाने जे तडाखे लावले त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना भान आलं की आपल्या आपलं उपोषण हे आमरण असू शकत नाही, अमर्याद असू शकत नाही, त्याला काहीतरी मर्यादा घातली पाहिजे आणि म्हणून सरकारची वाटाघाटी झाल्या आणि आज तोडगा निघाला, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला इतकंच सांगेन, आजच्या या वाटाघाटीमध्ये मनोज जरांगे पाटील एक पाऊल पुढे गेलेले आहेत. हा त्यांचा मोठा विजय नाही किंवा पराभवही नाही. आता हे जे हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जो निर्णय सरकारने घेतलेला आहे, जी आर काढलेला आहे, याला कोर्टात आव्हान मिळेल का? शंभर टक्के मिळेल. कारण तसं गुणवंत सदावर्तेंनी ताबडतोब पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे की हे जे हैदराबाद गॅझेट आहे ते लागू करणं हे जो रिझर्वेशनचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये बसत नाही, राखीव जागांच्या कायद्यात हे बसत नाही. एका जात समूहाला दुसऱ्या जात समूहात गॅझेटचा आधार घेऊन आणणं हे बसू शकत नाही असं सदावर्तेचं म्हणणं आहे. त्यामुळे सदावर्ते जसे मराठा आरक्षणाच्या विरुद्ध कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले, आता मुंबईकरांच्या अडचणीविरुद्ध ते हायकोर्टात गेले, तसेच आता हैदराबाद गॅझेट लागू करण्याविरुद्धही ते कोर्टात जाऊ शकतात. मला हे सगळं गणित समजत नाही. एका बाजूला म्हणायचं की गुणवंत सदावर्ते हे फडणवीसांचे समर्थक आहेत, फडणवीस म्हणतात मी मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ते कायद्यात बसणारं आरक्षण दिलं, पण उद्धव ठाकरेंच्या सरकारने ते सुप्रीम कोर्टात टिकवलं नाही वगैरे वगैरे. माझा मुद्दा इतकाच आहे, जर गुणवंत सदावर्ते हे तुमचे समर्थक आहेत ते मग मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात का जातात?
तुम्ही जर मराठा आरक्षण आरक्षण दिलेलं आहे तर ते आरक्षण टिकवण्यासाठी ते प्रयत्न वकील म्हणून, कायदेतज्ञ म्हणून का करत नाहीत? तेव्हा माझ्या मते हे सरळ सरळ राजकारण चाललेलं आहे. आरक्षण द्यायचं मराठ्यांना, पण ते टिकू नये म्हणून दुसऱ्या बाजूने प्रयत्न करावे. एक गोष्ट मात्र सांगतो, हे आंदोलन आता संपलेलं आहे. काल छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की जर आमच्या आरक्षणातून काही वाटा मराठ्यांना दिला तर आम्ही पण रस्त्यावर उतरू, आम्ही पण मुंबईत येऊ शकतो. मला असं वाटतं की मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष यापूर्वी महाराष्ट्राने पाहिलेला आहे, आता पुन्हा एकदा पाहायची काहीही गरज नाही. मराठा आरक्षण जर मिळायचं असेल तर कायद्याच्या चौकटीतूनच मिळेल. जरांगे पाटलांनी शंभर उपोषणं केली म्हणून सुप्रीम कोर्ट मराठा आरक्षण मान्य करेल अशी शक्यता नाही. शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे जर पन्नास टक्क्याचा जो कोटा आहे, पन्नास टक्क्याची जी मर्यादा आहे आरक्षणाला, ती वाढवली तर मराठ्यांचं आरक्षण सुद्धा बसू शकतं. पण त्याआधी मराठा हे सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या, सोशली आणि एज्युकेशनली मागास आहेत हे सुप्रीम कोर्टात सिद्ध करावं लागेल मराठ्यांना. त्याशिवाय त्यांना आरक्षण मिळणार नाही. म्हणूनच मराठे ओबीसीतून आरक्षण मागतायत आणि जे मिळणं अशक्य आहे. ओबीसीतून आरक्षण मागण्याचं आणखी एक कारण असं आहे की ते त्या तिथे राजकीय सुद्धा आरक्षण मिळणार आहे आणि त्याचा फायदा मराठ्यांना लवकरच येणाऱ्या महापालिका निवडणुकीत होऊ शकतो. ही गोष्ट ओबीसी नेत्यांच्या सुद्धा लक्षात आलेली आहे. हा राजकीय डाव आहे म्हणून मराठा नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभावी आहे. आता ओबीसीचा कोटा जर ते घ्यायला पाहत असतील तर ओबीसीकडून त्याला तीव्र विरोध होणारच, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. कृपया या राजकारणाला टोकाचं स्वरूप देऊ नका. मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष महाराष्ट्राला परवडणारा नाही. जरांगे पाटीलांनी पुढचं आंदोलन करताना या सर्व पैलूंचा विचार केला पाहिजे, सर्व पैलूंचा विचार केला पाहिजे. कुणबी सर्टिफिकेट द्या तुम्ही मराठ्यांना, त्या जोरावर लाखो मराठे हे ओबीसीच्या यादीत आलेले आहेत. आता किती लाख आपल्याला माहित नाही, अठ्ठावन्न हा लाख हा आकडा न्यायमूर्ती शिंदे म्हणतात, पण तो पहिल्यापासून आहे की आत्ता किती लाख झाले, दोन लाख झाले, एक लाख झाले, याची काही क्लॅरिटी आलेली नाही. ते शिंदे समितीचा अंतिम अहवाल येईल तेव्हा कदाचित येईल. पण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं हे यश आहे की मराठवाड्यातल्या मराठ्यांना, काही मराठ्यांना, काही लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली आणि त्यांना आरक्षण लागू शक झालं. हे यश आहे मरा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं आजपर्यंतचं. आता हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे आणखी काही हजार मराठ्यांना आरक्षण लागू होऊ शकतं.
परंतु आम्हाला ओबीसीत घाला आणि ओबीसीतला वाटा द्या ही जी त्यांची मागणी आहे ही कायद्याच्या चौकटीत बसणं आणि मान्य होणं निव्वळ अशक्य आहे, हे त्यांनी ध्यानात घ्यायला पाहिजे. ते ध्यानात घेतलं तरच आंदोलनाला व्यावहारिक यश मिळू शकतं, नाहीतर दरवेळेला कोर्टाचा असा हस्तक्षेप होईल आणि आंदोलन मागे घेण्याची वेळ येईल. मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीला लवकरच आराम पडो. वारंवार उपोषण करतायत, वारंवार उपोषण करणं हे काय तब्येतीसाठी बरं नाही एवढंच मी सांगू इच्छितो. आणि मराठा आरक्षणाचा जो लढा आहे तो शांततेच्या मार्गाने पुढे चालू राहो एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. निखिल वागळे ओरिजिनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनलचं सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आजच्या या सगळ्या तडजोडीवरच्या प्रतिक्रियाही तुमच्या कळवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.